पाहणार आहोत FlashDeals हे अॅप कसं यूज करायचं. त्यासाठी आपण पहिल्यांदा अॅप ओपन करायचं आहे. अॅप ओपन केल्यानंतर आपल्याला काही अशा प्रकारचा इंटरफेस पाहायला मिळेल. हे अॅप वापरण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला या प्रोफाईलवरती जायचं आहे. प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर असा काही इंटरफेस बघायला भेटेल. त्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे ईमेल ॲड्रेस आणि इथे पासवर्ड टाकायचा आहे. जर तुम्ही नवीन युजर असाल तर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण इथे ईमेल भरून आपलं युजर नेम टाकून आपल्याला हवा तो पासवर्ड टाकायचा. इथे पासवर्ड टाकल्यानंतर इथे कन्फर्म करायचा आणि साईनअप करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP verify केल्यानंतर असा काही आपल्याला पेज बघायला मिळेल, जिथे माझं युजर नेम, माझं ईमेल ॲड्रेस आणि इथे मला डील्स बघायला भेटतील, ज्या की मी ॲड केल्या आहेत. तर आता आपण बघणार आहोत डील्स कशा ॲड करायच्या. त्यासाठी आपल्याला या प्लस सिम्बलवर दाबायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ॲड ऑफर याच्यावरती दाबायचं आहे. यानंतर इथे आपण आपल्या ऑफरची इमेज टाकू शकतो, जी की आपण गॅलरीतून किंवा कॅमेऱ्यामधून घेऊ शकतो. त्यानंतर इथे आपल्याला आपल्या डीलचं टायटल टाकायचं आहे, म्हणजे आपली डील कशाबद्दल आहे याबद्दल काही माहिती. डिस्क्रिप्शनमध्ये डीलबद्दल थोडी आणखी माहिती, इन्फॉर्मेशन, जसं की किती टक्के आहे, कोणत्या कोणत्या प्रोडक्टवर आहे. त्यानंतर जशी आपण ऑफर टाकली तसं इथे ओरिजिनल प्राईस टाकायची. जसं की समजा मी एखादा शर्ट 1000 रुपयाचा घेतला आहे आणि मला तो 500ला विकायचा आहे, इथे आपण ऑफर प्राईस टाकायचे. त्यानंतर सॉफ्टवेअर ऑटोमॅटिकली व्हॅल्यू कॅल्क्युलेट करून पर्सेंटेजमध्ये किती ऑफर आहे हे दाखवेल. त्यानंतर आपल्याला इथे कॅटेगरी चूज करायची आहे. इथे आपल्याला बऱ्याच कॅटेगरीज बघायला मिळतील, जसं की beauty and personal care, cleaning, laundry essentials, clothing accessories वगैरे वगैरे. समजा मी इथे क्लोदिंग अँड ॲक्सेसरीज टाकतो. त्यानंतर आपल्याला इथे लोकेशन URL टाकायचं आहे, जे की आपल्याला गुगल मॅप्सवरून काढायचं आहे. तुम्ही जिथले कुठले डीलर असाल इथे तुम्ही सर्च करून लोकेशन कॉपी करून इथे ॲड करू शकता. इथे पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथे आपला फिजिकली ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर इथे किती दिवस ऑफर ठेवायचे आहे, किती तास ठेवायचे आहे आणि किती मिनटे ठेवायचे आहे हेही आपण ॲड करू शकतो. सगळी माहिती भरल्यानंतर आपल्याला ॲडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली डील पडून जाईल. आपल्याला हवी तिथली व हवी तशी डील भेटण्यासाठी ॲपमध्ये बरेच ऑप्शन दिले आहेत. जसं की आपण इथे बघू शकतो, सर्च बार दिलेला आहे. या सर्च बारमध्ये आपण आपल्याला पाहिजे तिथली डील सर्च करू शकतो. जसं की मला बारामतीमधील डील हवी आहे, तर मी इथं बारामती टाकतो. बारामती टाकल्यानंतर मला ही डील शो झाली आहे, जी की बारामतीमधीलच आहे. या डीलवर क्लिक केल्यानंतर हे बघा, इथे बारामती लिहून आलेलं आहे.
तसंच म्हणलं तर मी इथे कॅटेगरीज पण सिलेक्ट करू शकतो, जिथे ऑल लिहिलं आहे. जसं की मी dairy and bakery, electronics, footwear, food and beverages यापैकी कोणतीही कॅटेगरी चूज करू शकतो. त्यानुसार मला डील शो होतील. त्यानंतर मी इथे माझं बजेट पण टाकू शकतो. जसं की इथे आपल्याला 99 प्राईस दिसत आहे. समजा माझं बजेट 1000 रुपये आहे, हे मी इथे सेव्ह केलं तर मला 1000 रुपयाच्या आतल्या सगळ्या डील्स इथे शो होणार या पेजवरती.